शेतकरी बांधवांना आवाहन करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जे दोन तीन तारखेला अतिवृष्टी झाली माध्यमातून आपल्या हदगाव हिमतनगर तालुक्यातील शेतकरी बांधवांचं पूर नुकसान झालं त्याचबरोबर जे नदीकाठचे लोक आहेत त्यांचं तर पुरं गाळासळ होऊन गेले या सर्व हदगाव हिमय मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधवांना या सरकारने ज्याचे घर उदगत झाले जे रोजचं खाय पियाचे वस्तू वाहून गेल्या त्यांना बहात्तर तासाच्या सामग्री मदत देण्याची गरज होती त्यांनी आतापर्यंत दिले नाही जवळ जवळपास चौदा तारीख आहे म्हणून या शासनाला जागा करण्यासाठी आणि शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी येणाऱ्या बुधवारी म्हणजेच अठरा तारीखला सकाळी साडे अकरा वाजता आम्ही खदगाव जुना स्टँड ते तहसील कार्यालयावरती बैलगाडी मोर्चा काढतो त्या बैलगाडी मोर्चा काढायचा हेतू एवढाच आमचा की हे झोपलेलं सरकार आणि हे झोपलेले अधिकारी त्यांनी गेंड्याचं कातडं पांवरून सोंक करतात आणि शेतकऱ्याची कशी नुकसान होईल शेतकऱ्याची कशी माती होईल आणि शेतकरी कशी आत्महत्या करतील यासाठी हे सगळे अधिकारी जाणीवपूर्वक पंचनामे लेट करतायत जाणीवपूर्वक सरकारला अहवाल देत नाहीत या सरकारचा निषेध आणि अधिकाराचा निषेध म्हणून येणाऱ्या बुधवारी स्वराज्य पक्षाच्या वतीनं व सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आम्ही तहसीलवरती बैलगाडी मोर्चा करणार आहोत या सरकारला जागा करणार आहोत जर येणाऱ्या बुधवारी आठ तारखेपर्यंत या सरकारला जाग नाही आली तर सत्तावीस तारखेला म्हणजेच येणारी सत्तावीस सप्टेंबरला आम्ही जिल्हाधिकारी साहेबांच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही त्या ठिकाणी आगाव अंगल करू या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढायचं एवढंच आमचा हेतू आहे की हे शेतकऱ्यांचं बैल हा प्रमुख आहे आमचा साधन आहे तो आमचा फॅमिली मेंबर आहे पहिले प्राथमिकरित्या आम्ही सरकार लावू अधिकाऱ्याला बैल लावायचं काम करू बैल जर बैलगाडी मोर्चा काढून यायला तर कळत नसल तर येणाऱ्या काळात सत्तावीस तारखेला आम्ही कलेक्टर ऑफिसला आगाळा मोर्चा काढू आणि मंत्रालयाला देखील सत्तावीस तारखेनंतर फिरणं मागात काढू आणि जे शेतकरी बांधवांचं जे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं शेतकऱ्यांचं त्यांना सर सगळं मदत देण्यात यावी त्याचबरोबर नदीकाठचे जे गाव आहे त्यांचे जवळपास नदीपासून दीड दीड दोन दोन किलोमीटर पाणी शेतामध्ये हो ते कमरित काल होतं त्याचे अशी शेती नुकसान झाली त्या शेतीमध्ये पाच वर्ष काही पिकू शकत नाही तर त्या शेतकऱ्याला येणाऱ्या दोन वर्षापर्यंत रिका सरकारने मदत द्यावी जशी कोणत्या माध्यमातून देता येईल ते पूरग्रस्त म्हणून देता येईल काय ते त्यांचे सरकारचं काम आहे ज्यांनी बसून या जे नदीकाठचे लोक आहेत त्यांना भरभरून शंभर टक्के मदत मिळावी त्याचबरोबर त्या घरात वाहून केले घरात सांगू त्यांना बहात्तर तासाची आठ मदत द्यायची असते दहा हजार रुपये ज्यावेळेस दसराव देशमुख साहेबांनी ते जी आर कार्ड लावतात आणि ते लागू केले आज बहात्तर तास काय तर चौदा दिवस होऊन देखील हे सरकार आणि स्थानिकचे दोन्ही तहसीलदार आणि था। स्थानिकचे एच डी एम याचं लक्ष नाही आहे यांचा तलाठी कोणत्या कोणत्या गावात जात नाही आहे अनेक गावातून आम्हाला फोन येतात आमचा की पंचनामा देखील झाला नाही एकीकडे एक, एक मंत्री म्हणतो पंचनामा करा दुसरीकडे दुसरा मं, मंत्री म्हणतो की पंचनाम्याची गरज नाही याच्या याला ताळमेळ नाही याचे डोके ठिकाणावर ठेवण्यासाठी याला करण्यासाठी हे हा आयोजन केलं छत्रपती संभाजीराजे हे शिवशाहू फुले आंबेडकरांचे वर वारसदार आहेत नुसते विचारल्यानंतर ते रक्ताच्या वार झाले आहेत त्यावेळेस साडेतीनशे ते चारशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या मिरची निटाला हात लावता कामा नाही आज ते त्यांचेच वारसदार राणा इतकाल्या पूर्वग्रस्त भागामध्ये यावं लागते आज शेतकरी बांधवांना खायला माग ते आहेत तर त्याची ती अवस्था बघून छत्रपतीला खुद्द डोळ्यात पाणी येऊन तेवढ्यावर थांबता त्यांनी सांगितलं की उद्याच्या येणाऱ्या गुरुवार शुक्रवारपर्यंत त्याला जर मदत नाही मिळाली तर स्वराज्याच्या वतीने त्याला आपण मदत करायची जर उद्या आम्ही मोर्चा काढलो बुधवार गुरुवारपर्यंत जर मदत नाही मिळाली तर शुक्रवारी स्वराज्य पक्षाच्या वतीने वतीनं उंचा त्या शेतकऱ्याला आम्ही मदत द्यायला जाणार आहोत त्याचबरोबर अलीकडे धानवडाला एक मनीस होऊन गेली देखील शेतकऱ्या शेतकऱ्यात सत्तावीस गुंटी वावर आहेत त्याला देखील आम्ही स्वराज्याच्या माध्यमातून शुक्रवारी आर्थिक मदत देणार आहोत शेतकरी बांधवांना एवढंच विनंती आहे जोडून की आज आपल्या हाती तोडी आलेलं सोयाबीन कापूस तूर काय म्हणताना उद्ध्वस्त झालं तर हे याची वाचा फोडण्यासाठी जे आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले हे लोकप्रतिनिधीने आतापर्यंत कुठंतरी आवाज उचलला का त्या गावातील लोकांना काही मदत केली का स्वतः का स्वतःच सगळ्या गोष्टी घेतात आज हिमायतनगर तालुक्यातील पळसपूर दिगी ता, एकंबा त्यानंतर वारणटाकळी या गावात भयानक परिस्थिती होती त्या गावामध्ये एकशे अडुसठ एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडून देखील दोन तीन दिवस तशीचा सांगणं होतं किंवा मेळायचं किंवा सगळे म्हणणं होतं की जळगाव सर्कलमध्ये जास्त पाऊस पडला तर मला सांगायचं जळगाव सर्कलमध्ये देखील पाऊस पडलाच पण त्याचबरोबर बाकीच्या गावात देखील पडला हे जाणीवपूर्वक लोकप्रतिनिधी आपल्याच भागातील किंवा आपल्याच नातेवाईकाला कसे पैसे मिळावे आपल्याच भाग म्हणजे नातेवाईक किंवा कार्यकर्त्यालाच त्याचा लाभ कसा मिळावा यासाठी प्रयत्न करतायत खोटे नाटे मोर्चे काढण्याचा प्रयत्न करतात फक्त आम्ही करतोय परंतु कोणाच्या बांधावर गेलते कोणत्या शेतकऱ्याचा ज्याचं घरातून सगळे धान्य गेले त्याला कोणा मदत केली केली का मदत त्या राग आली का तर येणाऱ्या काळामध्ये हे शेतकरी राजा खऱ्या अर्थात राजा येणाऱ्या काळामध्ये शेतकरी राजा देखील हे दोन अडीच महिन्या विधानसभा आली त्याला ते त्या जागा लाकून देतील त्याचबरोबर माझ्या शेतकरी राजाला सगळ्या शेतकरी मायबाप जनतेला विनंती आहे की आपण उचलू नका आणि आत्महत्यासारखे आणू नका तुमच्या पाठीशी छत्रपती संभाजी राजे आणि त्यांचे कार्यकर्ते आणि तुमचा मुलगा तुमचा नातू तुमचा पंत स्वतः सर्व ताकतींशी तुमच्या पाठीशी आहे असला कुठलाही विचार नका आत्महत्यासारखा कारण काय आपण जगलो तर जय जगल कारण काय शेतकरी आहेत म्हणून सगळे लोक आहेत पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या बुधवारी आपण सर्वांनी मोर्चा सामील आहोत ज्याच्याकडे बैलगाडी असतील त्यांनी बैलगाडी घेऊन यावं पण हो। पुरावे बैलगाडी नसेल तर स्वतः आपण मोर्चात उपस्थित राहू हो। कारण काही मागणी आपल्या आहेत आपण शेतकरी आहोत किंवा शेतकऱ्यांचं जोपर्यंत प्रेशर क्या, जो पित, जो पित आ, ला नहीं। त्या झोपेत झोपेत सो करणार सरकारला आणि तिथल्या तहसीलदार त्याचबरोबर एच डी एम कलेक्टरला जागेणार नाही त्या जागा करण्यासाठी हा मोर्चा आहे त्यामुळे सर्व मायाला विनंती करतो की आपण बुधवारी यावं